खूप वर्षापूर्वी रोहन नावाचा एक मुलगा राहत होता. रोहन अभ्यासात खूप हुशार होता. त्याला प्रवास करण्याची आणि नवनवीन गोष्टी शिकण्याची आवड होती. एक दिवस रोहन घनदाट जंगलातून जात होता. त्याचा रस्ता चुकला. कोणत्या दिशेला जायचे ते त्याला समजत नव्हते की ज्यामुळे त्याला लवकरात लवकर त्याच्या ठरलेल्या ठिकाणी पोहोचता येईल. त्यानंतर त्याला आजूबाजूच्या आदिवासी लोकांनी घेरले. त्यांना वाटले की तो त्यांचा शत्रू आहे. ते त्याला त्यांच्या प्रमुखाकडे घेऊन गेले. प्रमुखाने हुकूम दिला, त्याची बॅग शोधा, मला वाटते की तो आपला शत्रू आहे. रोहनच्या बॅगेत चाकू आणि आरशासह अनेक गोष्टी होत्या. त्या जमातीच्या लोकांनी आरसा कधीच पाहिला नव्हता. त्यांनी आरसा प्रमुखाकडे नेला. तो आरसा पाहून रागाने म्हणाला, मला एक रागावलेला माणूस दिसत आहे. तो माझा शत्रू आहे. तो माझ्यावर हल्ला करण्यापूर्वी मला त्याला मारायचे आहे. असे बोलून त्याने आपल्या बाणाने आरशावर वार केला. आरशाचे अनेक तुकडे झाले. प्रमुखाला खूप आनंद झाला. आता सगळ्यांनी टाळ्या वाजवून प्रमुखाचे अभिनंदन केले. रोहन हे सगळे दृश्य लक्षपूर्वक पाहत होता. काय चालले आहे हे त्याच्या लक्षात येताच त्याने तुटलेल्या आरशाचा एक तुकडा घेतला आणि प्रमुखाच्या चेहऱ्यासमोर नेला. आता प्रमुखाला हसरा चेहरा दिसला. तो म्हणाला, अरे, मला वाटतं तो माझा मित्र आहे. तो माझ्याकडे पाहून हसतोय. मला ते आवडलं. जेव्हा इतर लोकांनी प्रमुखाला हसताना पाहिले तेव्हा तेही हसू लागले. सर्वांनी आरशासमोर हसतमुखाने पाहिले आणि म्हणाले, ते एका आनंदी माणसाला बघत आहेत. तेव्हा रोहनने प्रमुखाला समजावले की जग हा आरसा आहे. तुम्ही इतरांचे भले केले तर इतरही तुमचे भले करतील, पण जर तुम्ही कोणाचे भले केले नाही तर तो तुमच्याशी तसाच वागेल. म्हणजे जर तुम्हाला आनंदी राहायचे असेल तर तुम्ही तो आनंद तुमच्या अवतीभोवती पसरवत राहा. प्रमुखाला खूप आनंद झाला. तो उभा राहिला आणि म्हणाला, हा माणूस माझा मित्र आहे. त्याने मला आनंदी राहायला शिकवले आहे. त्याला सोडा. रोहनने प्रमुखाचे आभार मानले आणि तो त्याच्या वाटेने निघून गेला.